रामकृष्ण हरी. मी एक शेतकरीची कन्या असल्याची मला खऱ्या अर्थाने अभिमान बालपणापासूनच वाटतो. शेती करायला मला फार आवडतं. या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्या शेतामध्ये या ठिकाणी गहू केलेला आहे. याही बाजूला बघा, आपल्या आश्रम दिसतोय तुम्हाला पाठीमागे. या ठिकाणी हा गहू केलेला आहे. मध्ये ऊस होता आणि त्यावेळेस अक्षरशः आम्ही स्वतः पाठीवरती याच पद्धतीने पंप घेऊन फवारणा केला होता, फवारी केली होती त्यावेळेला ऊसाला. आणि इकडे मका होती बघा पहिले, आता इथं गहू केलेला आहे. अक्षरशः एकाच दिवसामध्ये त्यावेळेस मी स्वतः 8 पंप फवारणी मारली होती महाराजांबरोबरीनं. महाराजांनी 9 मारले होते आणि मी 8 मारले होते. पण अक्षरशः एवढे खांदे जाम होतात, एवढा भयंकर त्रास होतो. शेती करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे, पण जसं वेळ मिळेल तसं करण्याचा प्रयत्न असतो. परंतु आता हे आमच्या गावचे दादा आहे बघा, पाठीवरती पंप घेऊन या ठिकाणी फवारणी मारताय आणि हे सोपी गोष्ट नाही एवढं खरं, कारण जावे त्याच्या वंश तेव्हा कळी म्हटल्यासारखं. कारण अनुभव घेतल्याशिवाय माणसाला त्याची जाणीव राहत नाही आणि अनुभव घेतला तर आपल्याला त्याची त्या गोष्टीचं लक्षात राहतं. आज या दादांना मी पंप मारताना या ठिकाणी बघितलं आणि व्हिडिओ बनवण्याचा मोह मला आवरला नाही, कारण मला माझे दिवस आठवले. फक्त एक वर्षापासून खऱ्या अर्थाने मी फवारणी वगैरे काही मारायचं बंद केलंय, कारण की खूप तब्येतीवर परिणाम व्हायला. तुम्ही बघू शकता हे, कारण मी पण देखील एक शेतकरी कन्या आहे आणि शेती असल्यामुळे सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. फार कष्ट करावं लागतात बघा. आता कुठे एवढासा छोटासा हा गहू आहे, भरपूर दिवस त्याला लागणार आहे पाणी भरणं, ह्या सगळ्याच गोष्टी. रात्री रात्री 2-2:30 वाजता देखील मी स्वतः महाराजांबरोबर या ठिकाणी शेतामध्ये पाणी भरलेलं आहे आणि शेतीसुद्धा करायचं. पण 1-1.5 वर्षापासून शक्य होत नाही, कार्यक्रम असतात, व्याप असतो पाठीमागे, सगळ्या गोष्टी, त्यामुळे शक्य होत नाही. पण बाहेरून का होईना अशा पद्धतीने करून घेणं गरजेचं पडतं शेती असल्या कारणाने. आपला गहू कसा आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.